Durga's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एकदम झटपटीत बनणारी आपल्या मुलांच्या टिफिनसाठी, आपल्या ऑफिससाठी एकदम पटकन बनणारी अशी शाही पनीरची भाजी करणार आहे. चला तर चालू करूयात. इथे या ठिकाणी ना माझा थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे, हे सगळा चॉपिंगचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. दोन मोठे कांदे घेतले आहेत, उभे कट करून घेतले आहेत आणि मीडियम आकाराचे दोन टोमॅटो आहेत आणि एक अर्धा कप ना आपण काजू घेतले आहेत. ह्या सगळ्यांना ना आपण काय केलं, फाईनली म्हणजे उभे स्लाईसमध्ये कट केलं आणि एक चम्मच तेल टाकलं कढईमध्ये. त्याच्यामध्ये अगोदर कांदे टाकले, छानसे ते गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर त्यात टोमॅटो आणि काजू टाकले आणि ही पेस्ट बनवून घेतली आहे आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून. एकदम फाईन पेस्ट बनवा, थोडी ओबडधोबड पेस्ट बनवू नका, कारण आपण ना या ठिकाणी बिलकुल याला चाळणीनं चाळणार नाहीत, कारण गडबडीचा वेळ आहे त्याच्यामुळे. आता हे एक चमचा बटर घेतलं, एक चमचा तेल घेतलं आपण, दोन्हीचं समप्रमाण घ्या, त्याच्यामुळं एकदम टेस्ट भारी लागते, रेस्टॉरंटसारखी लागते. हे थोडंसं मेल्ट झालं की याच्यात दोन ते तीन चमचे आपण ही पेस्ट घालणार आहेत. दोन ते च तीन चमचा पेस्ट ना बस होते चार लोकांसाठी. त्याच्यातच आपण ह्या तेल आणि बटरमध्ये एक इंच दालचिनी, दोन तीन लवंगा, दोन तीन मिरे आणि एक वेलची फोडून घातली आहे. या ठिकाणी तीन चमचे पेस्ट घातली. उरलेली पेस्ट दुसऱ्या भाजीसाठी आपल्याला वापरता येईल. आता ही छानशी आपण हलवून घेऊ. तर आता या ठिकाणी ना याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला छानसे हे परतून घ्यायचं आहे. व्हिडिओ नक्की नक्की तुम्ही पूर्ण पहा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण याच्यामध्ये घेऊन येत असतो, तुम्ही नेहमी पाहत जावा. आता या ठिकाणी ही थोडासा याचा कलर चेंज होत आलेला आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं अद्रक लसूणचा पेस्ट घातलं. आता हे छानसं हलवून घेऊत आपण. याचा कलर चेंज होत आलेला आहे, हे पहा. आता याच्यामध्ये ना साईडनं तेल सुटत आहे. आता याच्यामध्ये सगळे मसाले घालूत आपण. चतकोर चमचा या ठिकाणी हळद जाईल, एक चमचा मीठ जाईल, एक ते सव्वा चमचा आपल्या आपल्या चवीनुसार तिखट जाईल आणि अर्धा चमचा मी या ठिकाणी गरम मसाला घालते. तुम्ही किचन किंगचा मसालाही घातला तरी चालेल. आता दुसरी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, ही भाजी ना जैन लोकांसाठी ही चालेल. या ठिकाणी फक्त कांदा स्किप करा आणि त्याची ना कोथिंबीरच्या दंडी घाला. ही आपला आहे व्हाईट सॉस आहे, याची मी लिंक ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि आय बटनवर याचा व्हिडिओ देतो. हा खूप क्रीमी आहे व्हाईट सॉस, तो कसा बनवायचा त्यामध्ये मी पूर्ण रेसिपी सांगितली आहे. आता एक मी क्यूब घेतला होता पनीरचा, त्याला छानसं ग्रेट करून तेही याच्यामध्ये घालणार आहेत आणि अर्धा क्यूब आपण चीजचाही घालणार आहेत. आपल्याला ना एकदम शाही भाजी करायची आहे ना पनीरची, त्याच्यामुळे. आणि लागेल तसं पाणी, या ठिकाणी दोन छोटे छोटे कपभर मी पाणी घालणार आहे. हे बघा, लागेल तसं थिकनेस, भाजी थोडी थिकच असू द्या कारण आपल्याला टिफिनला पाहिजे. एक घालून पाहिलं, छानशी थिक आहे म्हणून आणखीन एक मी कप याच्यामध्ये ना पाणी घालते. पाणी नॉर्मलच आहे. छानसे याला उकळून देऊत. एक दोन ते तीन मिनटं यानं बॉईल झालं की याच्यामध्ये आता आपण टाकणार आहेत पनीरचे क्यूब टाकणार आहेत. ते पनीरचे क्यूब मी थोडेसे सॉटे केलेले आहेत, जर ते करायचे नसले तर तुम्ही तसेही वापरू शकता. आता चार क्यूब मी सॉटे करून टाकते आणि चार तसेच टाकते. मऊ हे क्यूब छान लागतं. हे पहा, आता जैन मारवाडी लोकांसाठी ना या ठिकाणी लसूण अद्रकची पेस्ट आणि कांदा हा एवढा स्किप करायचा, फक्त टमॅटो आणि त्या ठिकाणी आपलं काजू आणि त्या ठिकाणी कोथिंबीरचे दंडे आणि हे याच्यावर जाईल आपली घरची मलाई. बस, परफेक्ट आपली भाजी टिफिनसाठी.